ए आदित्य, तू काय करणार आहेस रे 15 ऑगस्टला? मी तर ट्रिपला जातोय. यावेळी सोमवारी आलाय ना 15 ऑगस्ट, त्यामुळे शनिवार, रविवार, सोमवार अशी 3 दिवस सलग सुट्टी आली आहे. त्यामुळे आईबाबांनी मस्त ट्रिप प्लॅन केली आहे. काय आदित्य, शी, ध्वजवंदनाला तरी तू आलं पाहिजेस. हे काही बरोबर नाही हं तुझं. भाषण वगैरे नसेल करायचं तर नको करूस. आणि काय कर, तू काय करतेस दरवर्षी? दरवर्षी आपली माईक समोर जाऊन उभी राहतेस आणि भाषण देतेस. आपण जनगणमन म्हणतो, पेढा खातो आणि घरी येतो. फार फार तर काय, युनिफॉर्मवर एक झेंडा लावतो. तेवढ्यासाठी का थांबू मी? त्यापेक्षा आईबाबांनी मस्त रिसॉर्ट बुक केलंय. तिथे स्विमिंग पूल आहे आणि केवढे तरी गेम्स आहेत माहितीये. खरंच रे आदित्य, तू म्हणाल्यावर मला खरंच वाटतंय की आपण दरवर्षी 15 ऑगस्टला तेच तर करतो, काहीच वेगळं करत नाही. खरं तर असं नसलं पाहिजे. म्हणजे तुझं सुट्टीला जाणं अजिबातच बरोबर नाहीये. मी तर थोडा वेगळा विचार करते. आपण काहीतरी वेगळं करायला हवं.